रिकव्हरी क्रू डॅग ड्रॅगन फ्रीडमपर्यंत पोहोचेपर्यंत ग्राउंड कंट्रोल आणि कॅप्सूलमधल्या अंतराळवीरांमध्ये संवाद चालू होता वायरलेस. मुख्य रिकव्हरी टीम्सना इथे पोहोचेपर्यंत तीस मिनिटांचा काळ लागला, कारण हे कुठे उतरणार आहे याची जागा निश्चित नव्हती, कारण हे कॅप्सूल ॲटोमॅटिक मोडवरती होतं. आणि त्याआधी फास्ट बो बोट्स इथे या ठिकाणी पोचलेले आपल्याला या दृश्यांमध्ये दिसत आहेत. बोट देखील पोचलेले आहेत आणि त्यांनी समुद्रात पडलेली पॅराशूट्स गोळा केली. शिवाय समुद्रात तरंगणाऱ्या कॅप्सूलचे काही सेफ्टी चेक्सही केले. पुढच्या रिकव्हरी टीमला स्पेस क्राफ्टपर्यंत येणं सोपं आहे का हे तपासण्यात आलं आणि त्यानंतर स्पेसएक्सच्या फ्लाईट सर्जननी कॅप्सूलमधल्या जे आतले जे अंतराळवीर आहेत सुनीता विल्यम्स आणि बाकीचे यांच्या तब्येतीबद्दल वायरलेसद्वारे सर्व गोष्टी जाणून घेतल्या. मुख्य रिकव्हरी टीम म्हणजे त्यांची जी जहाज आहे रिकव्हरीची ती येईपर्यंत आधी पोचलेल्या टीमने समुद्रातल्या तरंगणाऱ्या कॅप्सूलला उघडण्यासाठीची हालचाल चालू केली. या तरंगणाऱ्या कॅप्सूलच्या आजूबाजूला डॉल्फिनही पाहायला मिळाले. जणू काही डॉल्फिन हे सुनीता विल्यम्स ताईंचं welcome करत होते. मेगन नावाच्या रिकव्हरी जहाजाला ही कॅप्सूल सोडण्यात आली. याची ही दृश्य आपण बघू शकता. मेगन नावाचं हे जहाज आहे. नासाच्या अंतराळवीर मेगन आर्थर याच्यावरून या जहाजाला हे नाव देण्यात आले. जवळ ओढल्यानंतर ही कॅप्सूल उचलून जहाजाच्या प्लॅटफॉर्मवरती ठेवण्यात आली. हे जहाज यासाठीच खास बनवलेलं होतं, कस्टमाइज्ड बनवलेलं होतं. स्पेसक्राफ्टच्या बाहेरच्या बाजूला समुद्राचं खारं पाणी लागल्यानं या पत्र्याची झीज होते, त्याच्यामुळे हे या ठिकाणी असं झालेलं आहे. म्हणूनच कॅप्सूलवर गोड पाणी मारून समुद्राचं पाणी काढलं जातं. यानंतर ड्रॅगन कॅप्सूलच्या एका बाजूला असणारा दरवाजा साईड हॅच उघडण्यात आला. याची दृश्य आपण बघतोय. पृथ्वीवरून उड्डाण करताना आत शिरण्यासाठी आणि पृथ्वीवर परतल्यानंतर अंतराळवीरांना बाहेर काढण्यासाठी या हॅचचा अर्थात या दरवाजाचा वापर केला जातो. या दरवाजा उघडल्यानंतर वैद्यकीय टीमपैकी एक जण कॅप्सूलमध्ये गेला. रिकव्हरी टीमने अंतराळवीरांना बाहेर काढण्यासाठी रॅम्प बनवला. याची दृश्य आपण पाहू शकताय. ड्रॅगन फ्रीडम कॅप्सूलमध्ये मधल्या दोन सीट सीट्सवरती बसलेल्या अंतराळवीरांना आधी बाहेर काढण्यात आलं. सगळ्यात आधी नासाचे अंतराळवीर निक हेग यांना बाहेर काढलं. त्यानंतरनं सुनीता विल्यम्स आल्या आणि बाकीचे अंतराळवीर नंतर आले. क्रूला कॅप्सूलमधून बाहेर काढल्यानंतरनं अंतराळवीरांना स्ट्रेचरवरती ठेवलं गेलं. आपण हे दृश्य तुम्ही फुटेजमध्ये पाहताय. हा नेहमीच्या प्रक्रियेचा भाग आहे. रिकव्हरी टीम्समध्ये डॉक्टरांचाही समावेश होता. हे डॉक्टर्स पृथ्वीवर परतलेल्या अंतराळवीरांच्या तब्येतीची प्राथमिक